धामणगाव, धानोरा, देवळालीसह अनेक गावांचा संपर्क तुटला. नदीला पूर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. आष्टी तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. धामणगाव, दौलावडगाव, धानोरा, नांदूर, घाटा, पिंपरी, देवळाली, देवी निमगाव, कुंठेफळ, केळ, पिंपळगाव, हरेवाडी, मराठवाडी, देऊळगाव घाट, बांदखेल, खिळद, गहुखेल, सुलेमान देवळा, दादेगाव, कारखेल खुर्द, आरणविहिरा, तागडखेल, म्हसोबाचीवाडी, बाळेवाडी, कुंभेफळ, पुंडी आदी गावांचा संपर्क नदीचे पाणी पुलावरून वाहू लागल्याने तुटला आहे. काही गावांमध्ये नदीचे पाणी घरामध्ये शिरले असून अजूनही मुसळधार पाऊस सुरूच आहे. अनेक ठिकाणी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा सल्ला दिला आहे. नदीची पातळी झपाट्याने वाढत आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहून तात्काळ सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, असा इशारा अंभोरा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मंगेश साळवे यांनी दिला आहे. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी तात्काळ अंभोरा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असेही त्यांनी सांगितले. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे कडा आष्टी येथून आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी.